नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर scholarship निकाल जाहीर झाला, सगळ्यांनाच माहीत आहे आणि <clears throat> जे patr vidyarthi झालेले आहेत परीक्षेसाठी त्यांचं अभिनंदन. असाच अभ्यास करत जा, जेणेकरून तुमचं जी भविष्याची वाटचाल आहे ती योग्य पद्धतीने जाईल. ठीक आहे, अभ्यास म्हणजे पात्र आहेत म्हणजे तुम्ही नक्कीच तुमचं भविष्य थोडंसं उज्ज्वल असेल. पण असं होऊ नये की आपण परीक्षा पास झालेला आहे, scholarship सारखी अवघड परीक्षा पास झालेला आहे आणि पुढे जाऊन आपण मग अभ्यास करायचं टाळाटाळ करायची नाही. असाच जो अभ्यास आहे तो सतत चालू ठेवा, म्हणजे आपल्याला आपल्या भविष्याचे जे जे पण ध्येय असतील ते आपल्याला साध्य करता येतील. आता <clears throat> बऱ्याचशा जणांचा प्रश्न आहे की सर पात्र आहे तर scholarship कधीपासून मिळणार आहे आणि कोणत्या पात्र विद्यार्थ्यांना scholarship मिळणार आहे. तर <clears throat> पात्र आणि अपात्र ह्या दोन गोष्टी आपण पहिले जाणून घेऊ. पात्र आणि अपात्र म्हणजे पात्र म्हणजे ह्या ठिकाणी पासलाच आपण पात्र म्हणतो आणि नापासला अपात्र म्हणतो. म्हणजे ही परीक्षा तुम्ही जी जर पास झाले असाल तर त्याला पात्र असं नाव दिले जाते आणि नापास झाले असाल तर अपात्र. मग सर्व पात्र विद्यार्थ्यांना scholarship मिळेल का, तर असं नाही आहे. ठीक आहे, कारण बऱ्याच जणांचा प्रश्न आहे की बाबा पात्र आहे म्हणजे आता मला scholarship मिळायलाच पाहिजे आणि भेटेल, तर तसं नाही आहे. कारण स्कॉलरशिपची जी नंबर ऑफ सीट्स आहे, गव्हर्नमेंट सर्वच पात्र विद्यार्थ्यांना scholarship देत नाही आहे. जे विद्यार्थी ह्या परीक्षेमध्ये उत्तीर्ण झालेले आहेत आणि रँकिंगमध्ये आलेले आहेत, महाराष्ट्र बोर्डाची जे पण महाराष्ट्राची जिल्ह्याची प्रत्येक जिल्ह्यावाईज रँकिंग असणार आहे, त्याच्यातले सिलेक्टेड म्हणजे जेवढे तुमच्या जिल्ह्यामधल्या विद्यार्थ्यांची एक लिस्ट निघेल आणि प्रत्येक जिल्ह्याची ही लिस्ट वेगळी असेल. इथे चार कॅटेगरी असतील, OBC, open, SC आणि ST, ह्या चारच कॅटेगरीमध्ये ही राहील जर. ठीक आहे, आणि ह्याच्यानुसार मुलांची वेगळी आणि मुलींची वेगळी, ह्या सगळ्यांची लिस्ट निघेल. आणि जर तुम्ही त्या रँकिंगमध्ये आलेले तुमच्या जे पण मुलगा असो मुलगी असो, ग्रामीण शहरी त्यांची पण वेगळी राहते आणि कॅटेगरी वाईज पण वेगळी राहते. आता ज्या कॅटेगरीमध्ये तुम्ही जर रँकिंगमध्ये आला असाल, काही पहिल्या सिलेक्टेड विद्यार्थ्यांमध्ये आला असाल तर तुम्हाला ही scholarship दिल्या जाईल. बऱ्याचपैकी बऱ्याच विद्यार्थ्यांना ही scholarship भेटते. जसं की नवोदयमध्ये कमी सीट्स होत्या तर सगळ्यांचा नवोदयमध्ये नंबर लागणं शक्य नव्हतं, पण स्कॉलरशिपमध्ये तसं नाही आहे, बऱ्याचशा विद्यार्थ्यांना scholarship भेटते. जर तुमचे मार्क चांगले असाल, 70% वरील मार्क असतील तर तुम्हाला scholarship भेटण्याची शक्यता आहेच.
आणि कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांना जर 60%च्या वरी मार्क आहे तर तुम्हाला scholarship भेटण्याची शक्यता राहू शकते. ठीक आहे, तर scholarship 60% आणि कॅटेगरीवाल्या विद्यार्थ्यांसाठी 70% रिझर्व, सॉरी ओपन कॅटेगरीतल्या विद्यार्थ्यांसाठी जर असतील तर तुम्ही समजा की तुम्हाला scholarship मिळू शकते. म्हणजे त्याचा अर्थ होतो की सर्व पात्र विद्यार्थ्यांना आपल्याला scholarship मिळणार नाही. आपली एक लिस्ट निघेल, त्याच्यामधले जे मुलं टॉपला राहतील, ज्यांनी जास्त मार्क घेतलेले आहेत दुसऱ्या मुलांपेक्षा, त्याच्यानुसार तुम्हाला scholarship मिळणार आहे. आता प्रत्येक जिल्ह्याची कट ऑफ वेगवेगळी असते, त्याच्यामुळे मी आता त्याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ आहेच माझा, तुम्ही त्याच्याबद्दल बोलणार नाही. आताच्याला एवढंच. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलशी जोडून राहा. धन्यवाद.